नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. 65 लाख EPS 95च्या पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. मासिक पेन्शन 3000 होणार. जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे EPFOने नुकताच एक ऐतिहासिक निर्णय घेतला असून त्यामुळे खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरलेली आहे. संघटनेने मासिक पेन्शनच्या किमान रकमेत वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे, ज्यामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पेन्शन वाढीचे तपशीलवार वर्णन पहा मित्रांनो. सध्या EPFOची किमान मासिक पेन्शन ही 1000 रुपये आहे. ती वाढवून 3000 रुपये करण्याचा प्रस्ताव आहे. या तिप्पट वाढीमुळे पेन्शनधारकांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होईल. ही वाढ केवळ सध्याच्या पेन्शनधारकांसाठीच फायदेशीर ठरणार नाही, तर भविष्यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. लाभार्थ्यांचे विश्लेषण. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे देशभरातील सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना थेट फायदा होण्याची शक्यता आहे. या निर्णयाचा किती सकारात्मक परिणाम होईल हेही सध्या संख्या दर्शविते. या योजनेच्या अंमलबजावणीची तारीख अद्याप जाहीर झाली नसली तरी लवकरच तो लागू होईल असे तज्ज्ञांचे मत आहे. अंमलबजावणी धोरण काय पहा मित्रांनो. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी EPFOने सर्वसमावेशक धोरण तयार केले आहे. यामध्ये डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर, पारदर्शक प्रक्रिया आणि तत्पर तक्रार निवारण प्रणाली याचा समावेश आहे. सर्व लाभार्थ्यांना वेळेवर लाभ मिळावा यासाठी ही योजना टप्प्याटप्प्याने राबविण्यात येणार आहे. EPFOचा हा निर्णय सामाजिक सुरक्षेच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. सध्याच्या पेन्शनधारकांसाठी हे केवळ दिलासा देणारे नाही, तर भविष्यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आशेचा किरण आहे. हे पाऊल सरकारच्या सामाजिक सुरक्षा धोरणांचा बळकट करण्याच्या दिशेने उचललेले स्तुत्य प्रयत्न आहे. येत्या काळात अशा आणखी योजनांची अपेक्षा केली जाऊ शकते, ज्यामुळे देशातील ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.